हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण मूग डाळ आणि कांदा यांपा यापासून मस्त असा एक डाळ कांद्याचा प्रकार पाहणार आहोत. तर आठवड्याचा शेवटचा दिवस असा येतो की त्यावेळी भाजी काय करायची हा प्रश्न सर्वांनाच पडतो. मग घरी अवेलेबल असणारे डाळ आणि कांदा यांपासून मस्त चटपटीत असा आपण एक पदार्थ पाहणार आहोत. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर डाळ कांदा बनवण्यासाठी या इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ एक ते दोन तासांसाठी भिजवून घेतली आहे. तर हा जो डाळ कांदा आहे यामध्ये कांद्याचं प्रमाण डाळीपेक्षा दुप्पट असं आहे, त्यामुळे कांदा या इथे मी चार ते पाच कांदे अशा पद्धतीने बारीक चिरून घेतले आहेत आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतली आहे. त्यानंतर कढई व्यवस्थित अशी गरम झाली की त्यामध्ये एक ते दोन चमचे तेल आपण यामध्ये ॲड करूयात. तेलाचं आणि तिखटाचं प्रमाण यामध्ये थोडंफार जास्त असतं. त्यानंतर यामध्ये चिमूटभर जिरे ॲड करायचे. जिरे व्यवस्थित तेलामध्ये फुलले की त्यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पाने मी यामध्ये ॲड केली. त्यानंतर आपण जो कांदा चिरून घेतला होता तोही कांदा मी यामध्ये ॲड करते. कांदा आपल्याला डाळीपेक्षा जास्त असं वापरायचं आहे, म्हणजेच भाजीमध्ये जास्तीत जास्त कांदा आणि कमीत कमी डाळ दिसेल अशा पद्धतीची हा जो डाळ कांदा आहे तो तयार होतो. हा जो कांदा आहे तो अगदी मऊसर आणि गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवरती जरी हा कांदा भाजला तरी चालेल. कांदा छान मऊसर आणि अगदी ट्रान्सपरंट झाला की आपण यामध्ये बाकीचे जे मसाले आहेत ते ॲड करूयात. सुरुवातीला कांदा भाजून घेणं खूप महत्त्वाचं आहे या स्टेजला. कांदा छान असा भाजून घेतला की मी एक बारीक चिरलेला छोटासा टोमॅटो यामध्ये ॲड करते. टोमॅटोमुळे थोडीफार आंबट अशी चव आपल्या या डाळ कांद्याला येते. खूप छान असा हा जो डाळ कांदा आहे तो लागतो. त्यानंतर वरतून मी थोडंफार मीठ ॲड करते. मिठामुळे टोमॅटो पटकन मऊसर असा पडतो, म्हणून या स्टेजला यामध्ये मी मीठ ॲड केलं आहे. टोमॅटो आणि जो कांदा आहे तो छान मऊसर आणि अगदी गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. या इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो आणि कांदा मऊसर असा भाजला गेला आहे. कांदा टोमॅटो छान भाजून झाले की यामध्ये काही मसाले ॲड करूयात. या इथे मी कोल्हापुरी लाल तिखट ॲड केलं आहे. हा जो डाळ कांदा आहे तो आपण कोल्हापुरी पद्धतीने बनवत आहे, एकदम झणझणीत आणि ठसठशीत अशा प्रकारचा. त्यानंतर यामध्ये मी थोडाफार गरम मसाला वापरला. शक्यतो या भाजीमध्ये कोणत्याही प्रकारचे जास्त मसाला किंवा इतर कोणतेही पदार्थ ॲड करावे लागत नाहीत. घरी अवेलेबल असतील किंवा शिल्लक राहिलेल्या पदार्थापासून मस्त ही अशी भाजी बनते. जी डाळ आपण भिजवून घेतली होती त्या डाळीतलं जे पाणी आहे ते मी काढून ती डाळ आहे ती कांद्यामध्ये मिक्स करून घेतली.
या स्टेजला यामध्ये कुठलंही पाणी वगैरे ॲड करण्याची काहीच गरज नाही. आपली डाळ छान भिजलेली आहे. ही जी डाळ आहे ती आपल्याला कांद्यासोबत एखाद मिनिट छान परतून घ्यायची आहे किंवा वरतून पाणी टाकून ही डाळ वेगळी अशी शिजवून घेण्याची काहीच गरज नाही. मस्त चटपटीत असा हा जो डाळ कांदा आहे तो तयार होतो. या भाजीमध्ये तुम्ही पाहू शकता कांद्याचं प्रमाण डाळीच्या प्रमाणापेक्षा जास्त आहे. हाच जो मेन घटक आहे तो म्हणजे कांदा. कांद्यामुळे छान अशी टेस्ट येते आपल्या डाळ कांद्याला आणि अगदी अप्रतिम असा हा जो कांदा आहे, डाळ कांदा आहे तो भाकरी चपाती सोबत जर दही असेल तर एकदम छान लागतो. वरतून कोथिंबीर मी ॲड केली आणि हाय फ्लेमवरती फक्त परतून घ्यायचा आहे. पाणी वगैरे ॲड करून एक्स्ट्राची ही भाजी शिजवायची काहीच गरज नाही. टिफिनसाठी किंवा दुपारच्या जेवणासाठी हा एकदम उत्तम छान पर पर्याय आहे. खूप छान अशा चवीची ही जी भाजी आहे ती लागते. अगदी कोल्हापुरी पद्धतीने झणझणीत असा डाळ कांदा तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.